नमस्कार. कविवर्य काशिनाथ महाजन यांची सद्गुरू ही देवप्रिया वृत्तातील रचना मी कैलास महाजन गाऊन पाठवतो आहे. माणसाचे हित प्रेमे साधणारे सद्गुरू, मार्ग चुकलेल्यास मार्गी लावणारे सद्गुरू. वंदितो माता पित्यांना सद्गुरूंना रोज मी, जन्मभर कल्याण माझे पाहणारे सद्गुरू. लोक अज्ञानी स्वतःचा स्वार्थ केवळ साधती, लोक अज्ञानी स्वतःचा स्वार्थ केवळ साधती, विश्व अवघे आपले घर मानणारे सद्गुरू. शिष्य विद्येने धनाने थोर झाले या जगी, त्या सुखातच आपले सुख सांगणारे सद्गुरू. नित्य भेदाभेद करती भांडती ही माणसे, नित्य भेदाभेद करती भांडती ही माणसे, माणसाला माणसाशी जोडणारे सद्गुरू. वाढले धर्मांधतेने वैरविध्वंसक किती, प्रेम या धर्मास हृदयी पेरणारे सद्गुरू. घोर अज्ञानात जेव्हा झोपलेले लोक हे, नेहमी चिंतेत त्यांच्या जागणारे सद्गुरू. माणसाचे हित प्रेमे साधणारे सद्गुरू, मार्ग चुकलेल्यास मार्गी लावणारे सद्गुरू, मार्ग चुकलेल्यास मार्गी लावणारे सद्गुरू. धन्यवाद.